अंबर पे मेरे एक ही तारा, वो एक तारा हो तुम. ना कोई खुदा मेरा तेरे सिवा, मेरा जग सारा हो तुम. मैंने तुम्हें जहाँ रखा, कोई नहीं है वहाँ.
मित्रांनो, आजचा काव्यगंधचा विषय जरा विषम म्हणजे ऑड असा वाटेल ऐकताना, कारण आज ज्या विषयावर मी बोलणार आहे, ज्यावर मी काव्य लिहिलं आहे, तो विषय रोमॅन्टिक नाही, निसर्गविषयक नाही, कोणत्याही विरहाचा नाही. आजचा विषय आईच्या ममत्वाचा नाही, देशभक्तीचा नाही, विनोदी नाही, पंढरपूरच्या वारीचा पण नाही. मंडळी, ममत्व, बंधुत्व हे शब्द कानावर कायम जात असताना पितृत्व हा शब्द जर कानावरून गेला तर त्या शब्दाला कुठली भावनिक किनार नसते असं लक्षात येतं. या शब्दात फक्त कर्तव्य आणि कर्तव्यच प्रखरपणे समोर येतं. ममत्व या शब्दाला बोलताना जो ओलावा असतो तो पितृत्व या शब्दात जाणवत नाही. का कोणास ठाऊक असं होतं खरं. प्राण्यांमध्ये जन्म घेऊन भूतलावर दाखल झालेल्या जीवाला प्रथम आई समजते, पण पित्याची ओळख त्या जीवाला उशिरा होते. आपल्या जीवनात पित्याचं काय स्थान आहे याची सहज उत्तर त्याला सापडत नाहीत. मानवाच्या जीवाला सुद्धा आपल्या आयुष्य आपल्या पित्याने नकळत पेलले आहे हे फार उशिरा कळतं. तो जीव मोठा होतो, शाळेत जातो, तेव्हा शाळेचं शुल्क भरण्याची जबाबदारी बाबांची आहे. प्रगती पुस्तकावर बाबांची सही आणावी लागते, कारण त्यावरचे गुण बाबांनी पाहायचे असतात. असं करू नको, तसं कर, नाहीतर बाबा रागवतील ही वाक्य त्याच्या कानावर येत राहतात, पण बाबा या शब्दाचा धाक पण त्याच्या मनामध्ये त्यामुळे घर करून राहतो आणि मग तो भावनिकरित्या बाबांपासून थोडासा दूर लोटला जातो. सत्य आहे, तो जीव आपल्या मातेपुढे आपलं मन ओढं करत राहतो, पण आपल्या पित्याला तो आपल्या मनातलं सहज सांगत नाही, कारण त्याच्या भावनांच्या प्रवाहाला रोखणारा किनारा हा बाबांकडे असतोच असं नाही. बाबांनी कधी रडायचं नसतं, बाबांनी कधी थकायचं नसतं, बाबा रागीट असतात हे तो जीव पाहत राहतो. आणि मग बाबांचं आपल्या आयुष्यात नक्की काय स्थान आहे हे त्याला समजण्याकरता त्याला वेगळे प्रयत्न करावे लागतात. मंडळी, खरं तर काव्य सादर करत असताना क्वचित अधूनमधून गाणी सादर करण्याचा मला स्वतःला मोह होतो नेहमी, पण आज तो होत नाही, कारण आज बाबांवरच्या काव्याला पूर्ण न्याय द्यायचा आहे. आणि गंमत म्हणजे मित्रांनो, आज फादर्स डे नाही, कारण वडिलांकरता एक दिवस काय, संपूर्ण जन्म जरी दिला तर तो कमी पडेल. या काव्याला थोडी नकारात्मकतेची झालर आहे असे वाटेल, कदाचित वाटू दे. माझ्या या काव्याचा शेवट मी त्या बाबांकरता करतोय जे आयुष्यभर आपल्या कुटुंबाकरता खस्ता खातात, पण जेव्हा त्यांना आधार द्यायची वेळ येते तेव्हा त्यांचेच ते चिमुकले जीव मोठे झाल्यावर त्यांची वृद्धाश्रमात रवानगी करतात. सादर करतोय प्रत्येक बाबांवर लिहिलेलं मी हे काव्य. हे मला वाटतं माझ्या ज्या काव्यांमध्ये मी जे अनेक काव्य लिहिली त्या काव्यांमध्ये, ज्या कवितांमध्ये बाबांकरता ही प्रथमच कविता लिहिली आणि अगदी कबूल करतो मी की मला वडिलांवर लिहिण्याकरता, बाबांवर लिहिण्याकरता वेगळे श्रम करावे लागले नाहीत, कारण त्या भावना अशा मनात होत्याच, त्या फक्त कागदावर उतरल्या बाबांकरता आणि त्या काव्यपंक्ती अशा सहज उत्स्फूर्तपणे माझ्या मनातून बाहेर पडल्या, लेखणीतून कागदावर उतरल्या. सादर करतोय माझी कविता तो एक बाबा असतो. तो एक बाबा असतो त्याच्या गोजीरवाण्या निरागस बाळाचा. लहानपणी तो घोडा घोडा असतो पाठीवर बसणाऱ्या त्याच्या पिल्लाचा. तो एक जबाबदार पालक असतो त्याच्या शाळेत जाणाऱ्या पाल्याचा. मास्तरांनी बोलावणं पाठवलेला अपराधी बाप असतो त्याच्या शाळेतल्या दंगेखोर कार्ट्याचा. स्टेशनवर ओझी वाहणारा हमाल असतो. स्टेशनवर ओझी वाहणारा हमाल असतो त्याच्या भुकेलेल्या शाळेतून दमून आलेल्या पोराचा. तो गरीब पण स्वाभिमानी बाप असतो. तो गरीब पण स्वाभिमानी बाप असतो कॉलेजात जाऊन मोठी स्वप्न बघणाऱ्या आपल्या स्वतःच्या पोराचा. तो एक निष्णात कलाकार असतो. तो एक निष्णात कलाकार असतो हसत खेळत दुःख उरात लपवण लपवणं शिकवणाऱ्या नाटकाचा. तो एक निष्णात कलाकार असतो हसत खेळत दुःख उरात शिक लपवणं शिकवणाऱ्या नाटकाचा. तो एक घाम गाळणारा मजूर असतो. तो एक घाम गाळणारा मजूर असतो कुटुंबाच्या टोलेजंग इमारतीचा. तो एक आधार असतो. तो एक आधार असतो दुःखी निराश झालेल्या त्याच्या तरण्या पोराचा. तो समजूतदार सासरा असतो त्याच्या घराचं माप ओलांडून आलेल्या बावरलेल्या सुनेचा. तो कणखर पिताही असतो. तो कणखर पिताही असतो त्याच्या उंडारलेल्या वाट चुकलेल्या पोराचा. पण तो एक माणूसही असतो, कारण त्याच्यातला बापाला त्याला कायम जागं ठेवायचं असतं. आसवं त्याच्या पापण्यांपर्यंत येतात, पण गाळायचा त्याला त्रास असतो, कारण तो बाप असतो आणि पुरुषही असतो. त्याचा खांदा कायम भिजलेला असतो सगळे सोहऱ्यांच्या अश्रूंनी. पोरीच्या आसवांनी बाप कायम थिजलेला असतो. पोरीला सासरी पाठवताना पोरीची माय गाळत अस आसू असते, पण बाप भरून आलेल्या आभाळासारखा असतो. आतून, फक्त आतून मुरून गेलेला असतो. कारण बापाचं काळीज आईच्या काळजागत नसतं. बापाचं काळीज आईच्या काळजागत नसतं. बाहेरून टणक पण आतून मऊ असतं. कारण तो एक बाबा असतो, त्याला कधी रडायचं नसतं. त्यानं कधी रडायचं नसतं.
आसो पिऊन कुटुंब फुलवायचं असतं, स्वतःकडे बघायचं नसतं. स्वतःकडे बघायचं नसतं, आपली हौस मौज बासनात गुंडाळून पोराबाळांना घडवायचं असतं. एवढं करून एवढं करून त्याचा नंबर दुसराच असतो, कारण पहिला नंबर पोराच्या मायचाच असतो. देव मात्र बाप्पा कधीतरी असतो. देव मात्र बाप्पा पण कधीतरी असतो. तेवढं एक बरं असतं, तेवढं मात्र खरं असतं. पण कुशीत शिरायला मात्र पोराला मायाच हवी असते, कारण बापाची माया तिच्यापुढे त्याच्यासाठी कायच नसते. बापाची माया तिच्यापुढे त्याच्यासाठी कायच नसते. आता पुढच्या ओळी ज्या आहेत त्या फक्त त्या बेशरम पोरांकरता, ज्याला आपला बाप नकोसा झालेला असतो, अडगळ झालेला असतो, थोडे ते नकारात्मक झालर या पुढच्या काव्याला आहे. तो एक बाप असतो, तो एक बाप असतो, नंतर नंतर मात्र तो ताप असतो. नंतर नंतर मात्र तो ताप असतो. म्हातारपणी पोराची अडगळ असतो. खायला काळ आणि भुईला भार असतो. खायला काळ आणि भुईला भार असतो. टोमणे पचवतो, मात्र तोंडातून चकार शब्द काढत नसतो. पैसे न मिळवणारा बेकार शाप असतो. दुखणे अंगावर झेलत आजारी वारंवार असतो. मायची जागा कधीच न घेऊ शकणारा गंजले गंजलेलं निरुपयोगी अवजार असतो. गंजलेला निरुपयोगी अवजार असतो. एके दिवशी जमा वृद्धाश्रमात होतो, पण पोराचा मात्र खर्च होतो. पण पोराचा मात्र खर्च होतो. काय करूया बाबांना या कवितेचं? कधी पेन त्याच्याबद्दल चांगलं लिहितं तर कधी वाईट लिहितं. कधी पेन त्याच्याबद्दल चांगलं लिहितं तर कधी वाईट लिहितं. पण तरीही बाप हा पोराच्या आयुष्यातला जगण्याचं माप असतं, तरी तो गप्प असतो, कारण तो एक बाबा असतो. कारण तो एक बाबा असतो. कारण तो एक बाबा असतो.